गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. नमस्कार मित्रांनो, आज एक वेगळा विषय घेऊन आपल्या सर्वांसमोर येतोय. आज आहे एका अशाच गुरुवर्याची भावपूर्ण श्रद्धांजली, ज्याला आपण काही दिवसांपूर्वी, काही वर्षांपूर्वी दिली, अशाच एका गुरुची पुण्यतिथी. ठाण्याचा वाघ, ठाण्याची सेना ज्यानं वाढवली, मोठी केली, प्रत्येक शिवसैनिकाला जो बाप म्हणून आधारवड वाटायचा, असाच एक जबरदस्त आणि उत्तुंग व्यक्तिमत्वाचा माणूस म्हणजे गुरुवर्य आनंदजी दिघे साहेब. गुरुवर्य आनंदजी दिघे साहेब यांची आज आपण पुण्यतिथी साजरी करतोय. आनंद दिघे हे एक वेगळंच रसायन होतं. या वेगळ्या रसायनाबाबतीत एक छोट्याशा प्रसंगातनं त्यांना एक भावपूर्ण श्रद्धांजली मी या व्हिडिओमधनं देणार आहे. आनंद दिघे म्हटलं की काम, काम आणि काम. 24 तास सामान्य जनतेसाठी काम, 24 तास सामान्य माणसासाठी उभा राहणारा एकमेव शिलेदार. ठाण्यातल्या टेंभी नका हे त्यांचं ठरलेलं ठिकाण. या टेंभी नाक्यावरती तुम्ही रात्री अपरात्री कधीही जा तरी त्यांची भेट होणार, त्यांच्याकडनं तुमचा प्रश्न 100% मार्गी लागणार. ज्याने सर्व आयुष्य आपल्या पक्षासाठी, आपल्या सामान्य जनतेसाठी दिलं, या आनंद दिघेंना मी मनापासून सलाम करतो. हा माणूस झाला आनंद दिघे हे नाव घेतलं तरी अंगावरती एक सरसरत असा काटा उभा राहतो. या काट्याला हा आदरयुक्त भीतीचा दरारा असंच म्हणता येईल. आनंद दिघे साहेबांबद्दल सर्वांच्या मनात आदर होता, परंतु हा आदर म्हणजे दहशत नव्हती, तर त्यांच्या प्रेमापोटी निर्माण झालेली एक भावना होती. या आनंद दिघेंबाबत भरपूर बोललं जातं, भरपूर सांगितलं जातं. ठाण्याची सेना, दिघे साहेबांची सेना, दिघे साहेबांचं ठाणं अशी वेगवेगळी विशेषणं आनंद दिघेंबाबत वापरली जातात. गुरुवर्य, धर्मवीर अशी विविध उपाधी त्यांच्या भोवती आपण जोडलेली पाहतो. हा खरंच माणूस इतका ग्रेट होता, इतका ऋषितुल्य व्यक्तिमत्वाचा होता, याच्यावरती सुरुवातीला विश्वास बसणं अवघड होतं. परंतु प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही, कुठल्या ना कुठल्या प्रसंगात दिघे साहेबांची ऋषितुल्य व्यक्तिमत्व आणि एक अफाट माणूस म्हणून मिळणारी ओळख मिळतच राहते. तर अशीच एक ओळख माझ्या बाबतीत घडली. हा एक अनुभव मी आजच्या श्रद्धांजलीच्या दिनी तुमच्या सर्वांसमोर सादर करतोय.
आनंद दिघे या 5 पॉवरफुल अक्षरांचा मला आलेला अनुभव आपल्या सर्वांसमोर मी सादर करतोय. CD Deshmukh ही ठाण्यामधली UPSCच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारी एक मोठी संस्था आहे. या संस्थेमध्ये माझी निवड झाली होती आणि या संस्थेच्या क्लासेसला जाण्यासाठी मी ठाणे स्टेशनवरनं रिक्षा पकडायचो. असंच एके दिवशी पावसाचं वातावरण होतं, त्याच्यामुळे ठाणे स्टेशनला उतरल्यानंतर मी एका रिक्षात धावत पळत चढलो. रिक्षाचालक त्याच्या एकंदरीत वागण्यावरनं, एकंदरीत बोलण्यावरनं आणि रिक्षातील विविध चित्रांवरनं UP असावा, UPचा म्हणजे भैया असावा असं मला जाणवत होतं. त्याची बोलण्याची स्टाईल, त्याच्या बोलण्याचा लहेजा याच्यावरनं माझ्या लक्षात आलं की हा UPमधला एक मुस्लिम रिक्षाचालक आहे. त्याच्याशी संवाद साधता साधता त्याच्या रिक्षाच्या डाव्या कोपऱ्यामध्ये एक चित्र मला दिसलं. त्या चित्रावरनं मी त्यांना विचारलं, अरे हे रिक्षामधलं डाव्या कोपऱ्यावरचं चित्र कुणाचं आहे? त्याने एकदा माझ्याकडे बघितलं, परत त्या चित्राकडे बघितलं आणि म्हटलं, साहेब तुम्ही महाराष्ट्रात राहता, आप महाराष्ट्र में रहते हो तो भी आपको इसके बारे में पता नहीं है. मला माहीत होतं ते दिघे साहेबांचं चित्र आहे, तरीही मी तो काय बोलतोय हे काढून घेण्यासाठी गप्प बसलो आणि त्याला म्हटलो की मला माहीत नाही हे कुणाचं चित्र आहे. मग त्याने त्या चित्राबद्दल आणि त्या माणसाबद्दल सांगितलेली गोष्ट मी सांगतो. रिक्षा चालकाने मला सांगितलं की 7-8 वर्षापूर्वी त्याचा भाऊ हा रिक्षा चालवत होता. टेंभी नाका ते घोडबंदर रोड असा त्याचा प्रवास असायचा. दररोजच्या प्रवासामध्ये टेंभी नाक्यात येणारी मोठी माणसं, टेंभी नाक्यातनं बाहेर पडणारी मोठी माणसं आणि तिथे असणारं एक आनंद दिघे नावाचं रसायन त्याने अनुभवलं होतं. तर असंच एक दिवशी साधारणतः दुपारी 2च्या दरम्यान 2 सूटबूट घातलेले आणि अतिशय व्यवस्थित चकाचक शुभ्र कपडे असणारी 2 माणसं टेंभी नाक्याच्या शाखेतनं बाहेर पडले आणि त्या माणसाच्या, त्या UP भैया जो बिहारी आहे त्याच्या भावाच्या गाडीमध्ये जाऊन बसले रिक्षामध्ये. त्यांनी त्या रिक्षावाल्याला सांगितलं की आम्हाला घोडबंदर रस्त्यापर्यंत ह्या ह्या ठिकाणी सोडव. आता हा रिक्षावाला त्या 2 माणसांना घेऊन घोडबंदर रस्त्यापर्यंत गेला. तिथे त्यांनी त्यांना ड्रॉप केलं आणि सांगितलं की साहेब मीटरमध्ये 200 रुपये भाडं झाले, 200 रुपये तुम्हाला द्यायला लागतील. तर या पांढऱ्या शुभ्र कपडे घातलेल्या माणसाने त्याच्याकडे बघितलं, त्यांच्या डोळ्यामध्ये जरब होती आणि त्यांनी मोठ्या रागाने त्याला विचारलं, अरे कुणाकडे पैसे मागतोय, आम्ही इथले नगरसेवक आहोत, आमच्याकडे भाड्याचे पैसे मागतो, असं म्हणून धमकावून दटावणी देऊन त्या रिक्षा चालकाला तिथनं पळवून लावलं. हा बिचारा ते भाडं घेऊन तिथपर्यंत गेला तरी त्याला त्याचा मोबदला भेटला नाही. मग रिक्षा घेऊन तो तसाच परत टेंभी नाक्याच्या आपल्या स्टॉपला येऊन थांबला. आजूबाजूच्या आपल्या मित्रांशी, रिक्षा चालकांशी चर्चा करताना त्याने आज घडलेला प्रसंग सगळ्यांना सांगितला.
की टेंभी नाक्याच्या शाखेतनं दोन नगरसेवक माझ्यासोबत माझ्या गाडीमध्ये बसले, दोन माणसं माझ्या गाडीमध्ये बसली आणि त्यांनी मला एकही रुपया न देता माझं भाडं मला दिलं नाही, माझं भाडं चुकवलं. रिक्षा चालकांमध्ये चर्चा झाली आणि त्यांनी या आनंद दिघे या 5 अक्षरी नावाबाबतची पॉवर, त्यांची प्रामाणिकता आणि सर्वसामान्य माणसांना त्यांचा मिळणारा मदतीचा हात याची आधी पूर्वी बऱ्याचदा अनुभवलं असेल. त्यावरूनच ते याला घेऊन दिघे साहेबांकडे गेले. दिघे साहेबांना घडलेला सगळा प्रसंग सांगितला आणि मग काय, दिघे साहेबांनी तात्काळ त्या दोन माणसांना बोलवून घेतलं. त्या दोन माणसांची सर्वांसमोर त्यांनी झाडाझडती घेतली आणि त्याचा मोबदला त्या रिक्षा चालकाला दिला. माझं मन सुन्न झालं. माझं मन विचार करायला लागलं की आधुनिक युगामध्ये सुद्धा असा राजकारणी सापडतो, असा राजकारणी माणूस सापडतो की जो आपल्या नगरसेवकांपेक्षा, आपल्या अतिशय जवळच्या माणसांपेक्षा एका त्रयस्थ UP बिहारमधला एक माणूस, तोही मुस्लिम, जो शक्यतो शिवसेनेचा वोटर नसतो अशा सर्वांचा समज आहे, अशा माणसाबद्दल जर एवढी आपुलकी दाखवत असेल तर हा माणूस कसा असेल, हा माणूस किती ग्रेट असेल. माझ्या वरिष्ठांकडनं, माझ्या नातेवाईकांकडनं मला बऱ्याचदा दिघे साहेबांबद्दल बरीचशी माहिती मिळवता आली, बरीचशी माहिती गोळा करता आली आणि या माहितीतनं त्यांच्याबद्दल मला एक आपुलकी आणि एक आदराची भावना माझ्या मनात निर्माण होते. मी जेव्हा कधी डॉक्टरेट करायचा विचार करेल, PhD करायचा विचार करेल, तेव्हा धर्मवीर आनंद दिघे हा माझा विषय असेल हे मी आत्ताच ठरवलेलं आहे. तर या विषयाबाबत मी अनेक तज्ज्ञांची, अनेक साहित्यिकांची, अनेक राजकारण्यांची, अनेक कार्यकर्त्यांची, अनेक शिवसेना पक्षाच्या प्रमुखांची, अनेक इतर राजकीय पक्षातल्या कार्यकर्त्यांची सुद्धा मुलाखती घेऊन त्याच्यातनं एक आनंद दिघे आपल्या सर्वांसमोर आणण्याचा प्रयत्न करणार आहे. मी ठाणे जिल्ह्यातील आणि ठाणे जिल्ह्याबाहेरील शिवसेनेचे इतर सर्व पक्षांचे कार्यकर्ते, पदाधिकारी, सामान्य नागरिक या सर्वांच्या भेटी घेऊन त्यांच्या मुलाखती आनंद दिघे सिरीज किंवा आनंद दिघेंच्यावरती एक डॉक्युमेंटरी बनवण्याच्या विचारात आहे. या दृष्टीने मी प्रयत्न सुरूही केलेत. आपल्या सगळ्यांचं सहकार्य मला वेळोवेळी मिळत राहील. त्याच्यातनं आनंद दिघे कसे होते, हे 5 अक्षरी नावाची ताकद काय होती, ही सर्वसामान्य जनतेपर्यंत आणि पिढ्यानपिढ्या येणाऱ्या भविष्यात येणाऱ्या तरुण पिढीपर्यंत पोहोचेल याच्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. या सगळ्यासाठी मला तुमच्या सर्वांच्या मदतीची गरज आहे. तरी आजच्या या दिवशी मी गुरुवर्य आनंद दिघे साहेबांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. धन्यवाद.